हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आता उन्हाळा सुरुवात झाली म्हणलं की मस्त दही, खरडा, ताक वगैरे सगळं जेवणासोबत पाहिजे. आणि शक्यतो जेवणासोबत खरडा आणि दही म्हणलं की खूप आवडीने खातात, परंतु खूप जण खरडा आवडते, तिखट लागतं म्हणून खात नाही. तर आज आपण मस्त असा छान असा खरडा करणार, तिखट पण लागणार नाही आणि तोंडाची चव पण वाढेल. पहा, आपण भरपूर म्हणतो की मिरच्या कमी तिखटवाल्या वापरायच्या, परंतु खरडा चव लागत नाही. तिखट मिरची असेल तरच खरड्याला चव येते. चला तर सुरुवात करूया आपल्या छान अशा रेसिपीला. यासाठी मी ओल्या मिरच्या घेतल्या आहेत, छान अशा स्वच्छ धुवून त्याचे तुकडं करून घेतले आहेत. लांबड्या आहेत, दोन दोन तुकडं केलेले आहेत. आता छान याला आपण भाजून घेऊया. मग गॅसवर मी कढई ठेवली आहे. आता या मिरच्या ॲड करूया. थोडंसं तेल ॲड करून छान अशा खरपूस होईपर्यंत मिरच्या आपण भाजून घेऊया व्यवस्थित. मिरच्या जर तिखट असतील तर मिरच्या भाजल्या पण पाहिजे चांगल्या. जेवढ्या तुम्ही चांगल्या मिरच्या भाजतील तेवढ्याच तिखट कमी लागतं. आणि जर मिरची कच्ची राहील तर खरडा खूप तिखट लागतो. म्हणून छान मिरच्या भाजून घ्यायच्या व्यवस्थित. अशा मिरचीला कच्चा पण राहिला नाही पाहिजे. व्यवस्थित मिरच्या तेलात अशा भाजल्या गेल्या पाहिजे. पाहू शकता तुम्ही मिरच्या छान असे डाग पडले आहेत पहा, खरपूस छान अशा मिरच्या भाजल्या गेलेल्या आहेत आपल्या. पाहू शकता तुम्ही मस्त असे डागायला पडले आहेत आणि छान पहा कशा खरपूस मिरच्या छान भाजलेल्या आहेत. चला तर काढून घेऊया. आपण मिरच्या छान भाजून घेतल्या आहेत. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये या सर्व मिरच्या आपण ॲड करून घेऊया. पहा, मिरच्या आपण मिक्सरला ॲड केलेल्या आहेत सर्व. मिक्सरच्या भांड्यात आता लसूण लसूण मी सोलला नाही आहे, पहा मोठा मोठा असा चोळून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच जिरं आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ, हे सर्व आपण मिक्सरला छान फिरवून घेऊया. पहा, मिरच्या आपण छान मिक्सरला फिरवून घेतल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. पहा, आपण गॅसवर कढई ठेवली आहे. ज्या कढईमध्ये आपण मिरच्या भाजल्या त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे. आता यामध्ये आपण तेल छान गरम झालेलं आहे, कांदा ॲड करूया. पहा, कांदा छान असा परतला. आता यात टोमॅटो एक बारीक लाल टोमॅटो आहे चिरून घेतलेला, तो ॲड करूया. छान ह्याला आपण परतून घेऊया. टोमॅटो पण एक मिनिटभर छान परतून घेऊया. पहा, टोमॅटो पण छान परतलेला आहे. आता आपण जे तयार करून घेतला खरडा आहे ते ॲड करूया यामध्ये. आणि थोडंसं अगदी एक अर्धा चमचला कमी आपण ओव्या ओवा ॲड करूया. आणि एक आपण पोहे खातो त्या चम्मचने एक चम्मच एवढं बेसन ॲड करूया. छान याला परतून घेऊया व्यवस्थित. बेसन आपला बेसनचा कच्चापणा गेला पाहिजे, व्यवस्थित भाजून घेऊया. पाप बेसन टाकून छान एक मिनिटभर परतलाय व्यवस्थित आपलं बेसन परतलाय मध्ये हा मस्त आपला चमचमीत खरडा तयार झाला. तर थोडीशी कोथिंबीर ॲड करूया वरून.
खायला खूप टेस्टी लागतो आणि चविष्ट असा आपला कमी तिखटवाला खरडा तयार होतो. पहा, व्यवस्थित छान असं परतलेला खरडा. चला तर काढून घेऊया. मस्त आपला खरडा तयार झालेला आहे. पहा, तयार झाला आपला खरडा. पहा, मस्त असा पीठ पेरून केलेला खरडा, तिखट कमी तिखटवाला आणि मस्त तोंडाची चव वाढवणार आहे. यात बेसन आहे, थोडासा ओवा घातल्यामुळे चविष्ट असा खरडा तयार होतो आणि खायला भाकरीबरोबर चपाती मस्त लागते. आमटी भाताबरोबर तुम्ही खाल्लात तरी पण मस्त अगदी छान लागतो. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.